नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. विद्यार्थी आंदोलन तीव्र झाल्यानंतर शेख हसीना यांना पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यावा लागला. इतकंच नाही तर त्यांना देश सोडावं लागलं. सध्या शेख हसीना या भारतात सुरक्षित आहे, पण त्यांना ब्रिटनमध्ये आश्रय घ्यायचा आहे. त्यामुळे त्यांनी ब्रिटन सरकारकडे परवानगी मागितली. पण ब्रिटनच्या गृह मंत्रालयाचे म्हणणे आहे की एखाद्या व्यक्तींना आश्रय किंवा तात्पुरता आश्रय घेण्यासाठी त्यांच्या देशात ब्रिटन इमिग्रेशनचा अशा कोणताही नियम नाही. ब्रिटनच्या गृह मंत्रालयाच्या प्रवक्त्यांनी सांगितले की ज्या लोकांना आंतरराष्ट्रीय सुरक्षेची गरज आहे त्यांनी प्रथम सुरक्षित देशात आश्रय घ्यावा. सुरक्षिततेसाठी हा सर्वात जलद मार्ग आहे. अनौपचारिक आश्रय घेण्यासाठी विनंतीवर प्रक्रिया आहे आणि ब्रिटिश सरकारने बांगलादेशातील हिंसक घटनांबद्दल संयुक्त राष्ट्राच्या नेतृत्वाखाली चौकशी मागणी केली. त्यामुळे त्यांनी शेख हसीना यांना ब्रिटनमध्ये आश्रय घेण्यापूर्वी काही काळासाठी भारतात जाण्यास सांगितले आणि त्या सध्या भारतात सुरक्षित आहेत. एवढंच नाही तर ब्रिटनच्या पंतप्रधान सर कीर स्टारमर यांनी गेल्या महिन्यात मजूर पक्षाच्या दणदणीत विजयानंतर आश्रय शोधणाऱ्यांनी प्रथम सुरक्षित देशात आश्रय घेतला पाहिजे असं सांगितलं होते. युकेकडे गरज असलेल्या सुरक्षित प्रदान करण्याचा रेकॉर्ड आहे. तर मित्रांनो, आश्रय किंवा तात्पुरता आश्रय घेण्यासाठी कोणालाही युकेमध्ये जाण्याची परवानगी देण्यात येणार नाही. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.